पर्यंत गेले अनेक वर्ष सातत्यानं करत आलेलं मतदान या निमित्तानं असं झालं की त्यानं फसवलं, यानं फसवलं, म्हणजे आपल्यामध्ये भांडणं लावायचा प्रयत्न या निमित्तानं झाला आणि 1200 लोक गावामधून जाऊ शकतात अशी परिस्थिती या गावामध्ये कधीही निर्माण होणार नाही आणि होऊही शकत नाही. म्हणून तुमच्यासाठी कायम खासदार असतील, मी असेल, तुमच्या सोबत आहे. आमच्या मावशी त्या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यामुळं बाकीच्या लोकांची या ठिकाणी विकासदादा असतील, भोसले साहेब असतील, त्यांची मनोगत होतील. मी पुढं जातोय, त्यामुळं आपण सर्वांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. तुम्हा सर्वांनी आमचा मान सन्मान केला, या ठिकाणी मोठी मिरवणूक काढली आणि एवढ्या उत्साहानं आपण सगळं गाव एकजीव होऊन या ठिकाणी आलात. तुम्हा सर्व गावकऱ्यांचं मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद आमदार साहेब.
यानंतर सन्माननीय दलित पॅंथरचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डॉक्टर घनश्यामजी भोसले साहेब हे मनोगत आपले व्यक्त करतील.
होय.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय माढा तालुक्याचे खासदार भैयासाहेब, तसेच आता माळशिरस तालुक्याचे भाग्यविधाते आमचे चेअरमन उत्तमरावजी जानकर साहेब आणि या ठिकाणी आमचे धाईंजे साहेब, बंधूंनो आणि सर्व व्यासपीठ, मी प्रथम छत्रपती शिवाजी राजे, महात्मा ज्योतिबा फुले, माता जिजाई, माता रमाई, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, उमाजी नाईक, लहुजी वस्ताद साळवे यांना त्रिवार अभिवादन करून या आजच्या सोहळ्याला जे आदरणीय खासदार साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, आदरणीय आमदार साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, हे पिराळे गावची समता संस्था आणि आमचे मानसिंग आबा रत्न या संस्थेने खरोखर खूप मोठं काम केलेलं आहे आणि या तळागाळातल्या लोकांसाठी, शोषित पीडित उपेक्षित या लोकांसाठी खूप छान काम त्यांचं चाललेलं आहे. आज आम्ही या ठिकाणी आलो, पूर्ण खासदार साहेब, आम्ही अख्खा महाराष्ट्राचा दौरा करतोय. त्या महाराष्ट्रामधली परिस्थिती भयानक आहे. फुले शाहू आंबेडकरांचा विचार करत असताना परभणी पाहिलं, नांदेड पाहिलं, तसंच बीडमध्ये पण जाऊन आलेलो आहे आणि दिशा खूप बदलत चाललेली आहे. आता ही व्यासपीठ आमचं पॅन्थरचं नाही, फक्त हे सर्व जाती धर्माचं आहे आणि या ठिकाणी विद्यार्थी आहेत, यांना आपल्याला व्यवस्थित पद्धतीनं लवकर सोडायचं म्हणून मी जास्त काय बोलणार नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये आज तुमची खऱ्या अर्थाने जे संघर्ष पाहिला, आमचे प्रतापजी धांजे साहेब होतेच तुमच्या बरोबर, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आमचा प्रमोदजी गायकवाड आणि फलटणमधून माझा सरचिटणीस, याही लोकांना मी जाहीर पाठिंबा देऊन इथनं दादासाहेब शिंदेना पण सांगितलं होतं, तुम्ही जाहीर पाठिंबा द्या आणि आपल्या साहेबांना 100% मतदान झालं पाहिजे, अशा पद्धतीने आमच्या दलित समाजाला न्याय द्यायचं काम केलं होतं आम्ही साहेब. कारण तुमच्यासारखी माणसं या देशाला पाहिजेत, या महाराष्ट्राला पाहिजेत. खऱ्या अर्थाने तुमच्यासारखी माणसं असतील तर खरंच चांगलं होणार आहे. नाहीतर आज आपण पाहिलं EVMचं राज्य आलंय, भयानकता झालेली आहे. आज ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतोय. सोमनाथजी, तुम्हाला सांगतो, सूर्यवंशीचा खूप भयानक, खूप भयानकतेनं झालेला खून आहे. आमचे वाकुळे पॅन्थर होते, त्यांचाही भयानक पद्धतीने झालेला आहे. आणि आमचे बीडचे सगळ्यात महत्वाचे आमचे देशमुख साहेब संतोषजी, त्यांची भयानकता झालेली आहे. मी जास्त काय घेणार नाही, परंतु हे मला तुमच्या समोर सांगणं गरजेचं आहे. साहेब, तुमच्यासारख्या माणसाची का गरज आहे? कारण तुम्ही शोषित, पीडित, उपेक्षित सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाताय. हा महाराष्ट्र महाराष्ट्र आहे, पुरोगामी विचाराचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी राजांचा आहे, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा आहे, अहिल्याबाई होळकरांचा आहे, लहुजी वस्ताद साळव्यांचा, अण्णाभाऊ साठ्यांचा आहे, उमाजी नायकांचा आहे. हा गोरगरिबांचा महाराष्ट्र, हा गोरगरिबांचा देश आहे. इथं सर्व श्रीमंत माणसं नाही. आम्ही आमची दिशा आणि धोरण बघतोय, शोध घेतोय. या महाराष्ट्रामध्ये परवा दिवशी आम्ही तुमच्याकडे मानतो साहेब, आम्ही दलित पॅन्थर नामदेव ढसाळांचा अभिवादन सभा घेतली. त्या अभिवादन सभेमध्ये उत्तमजी जानकर साहेबांना सुद्धा भेटलो, तुमच्याकडे आला होतो, पण तुम्ही दिल्लीला होता साहेब. त्या ठिकाणी सुद्धा आमची अभिवादन सभा ह्याच्यासाठीच झाली आहे. आपल्याला चांगल्या पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये चांगलं काम करावं लागणार. विधान भवनामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीनं ही मांडणी करावं लागणार आहे, नाहीतर खूप भयानकता आहे. आणि या ज्या संस्थेने चांगलं काम केलंय, आमचे नानासाहेब शिंदे असतील, आमचे तुम्हाला सांगतो दादासाहेब शिंदे असतील, खरोखरच ह्यांचं गौरवण्यासारखं काम आहे. लोक काय करतात? लोक हातभट्ट्या काढतील, लोक भयानक पद्धतीने काही काम करतील, परंतु ह्यांनी सर्व जाती धर्माच्या मुलांना घेऊन इथं पहिली ते 12वी पासून इंग्लिश मिडियम पासून सर्व काम केलेलं आहे. मी मनापासून या दोघांचं, या संस्थेच्या अण्णा आपल्या दादा गेल्यापासून, मानसिंग दादा गेल्यापासून, आबा गेल्यापासून या दोन भावांनी त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा बंधूंनो. हे खरे कार्यकर्ते आणि चांगल्या पद्धतीने काम चाललेलं आहे, म्हणून मी त्यांचं मनापासून दलित पॅंथरचा महाराष्ट्र या अध्यक्षा नात्याने या ठिकाणी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, पत्रकारांचंही मनापासून अभिनंदन करतो. आणि या ग्रामपंचायतच्या इथल्या सर्व लोकांनी आमचा मान सन्मान गाडीत केला, आमचा चांगल्या पद्धतीने आदरपूर्वक सत्कार केला. मला जास्त वेळ घ्यायचा नाही, एवढं बोलतो. जय भीम, जय पॅंथर.
धन्यवाद भोसले साहेब. यानंतर
यानंतर माढा लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार धैर्यशील भैयासाहेब मोहिते पाटील यांना विनंती की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
कर्तृत्वावर नेतृत्व करणारे एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणजे धैर्यशील मोहिते पाटील साहेब.
पिरळे ग्रामस्थ व आभारत्न शिक्षण संस्थेच्या वतीनं आयोजित माझा आणि आमदार साहेबांच्या सत्कार समारंभानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले मार्केट कमिटीचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब पांढरे, पंचायत समितीचे माजी सदस्य माऊली पाटील, पंचायत समितीचे माजी सदस्य मधुकर पाटील, डॉक्टर घनश्याम भोसले, दशरथ लोंटे गावचे सरपंच, विकासदादा धाइंजे, माजी सरपंच महादेव शिंदे, पांडुरंग तात्या वाघमोडे, राजाभाऊ पाटील, रणजित पाटील, संदीप नरळे, संदीप वाघ सर, दीपक शिंदे सर, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, युवक बंधूंनो, माता भगिनी, सुरुवातीला मी या ठिकाणी पिरळे ग्रामस्थांचे आदरणीय मोठे दादा पवारसाहेब आणि मोहिते पाटील कुटुंबाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे आभार मानतो की तुम्ही मला तुमच्या गावातून 564 मताचा लीड दिलं आणि तसंच उत्तमराव जानकर साहेबांना पण आमदार बनवलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि आजचा हा भव्य दिव्य कार्यक्रम ठेवला, मिरवणूक काढली, एवढ्या मोठ्या प्रमाणावर गजीचा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे या ठिकाणी आवर्जून आभार मानतो. खरा कार्यक्रम काल होता, परंतु काल लग्नाची ती फारच मोठी असल्यामुळं काही जमलं नाही. 4 तालुके फिरायचे होते, फिरलो पण काल माढा, करमाळा, माळशिरस आणि माण तालुका. त्यामुळे विनंती केली मी गावा सगळ्या ग्रामस्थांना की उद्या घ्या, आज तुम्ही घेतला त्याबद्दल आभार आहे. पिरळे गावातील सर्व नेते मंडळी नेहमी संपर्कात राहत आहेत आणि गावच्या विकास कामाच्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त निधी गावात कसा आणता येतील या बाबतीत सगळे आग्रही असतात. मागे काही गमती जमती अधिकारी वर्गाने करायचा प्रयत्न केले, परंतु तुम्ही निश्चिंत राहा, कुठलीही कामं तुमची थांबणार नाहीत आणि योग्य पद्धतीनं आपण मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून सगळेजण काम करूया. तुम्हाला जिथं जिथं सहकार्य लागेल ते सहकार्य आमच्याकडून राहील. पिरळे गावाला लाईटचा प्रॉब्लेम होतो, म्हणजे थोडक्यात आपल्या वरच्या भागात दहेगाव सबस्टेशन खाली येणाऱ्या प्रत्येक गावाला लाईटच्या समस्येला तोंड द्यावं लागतंय. एकशिवचे जे सबस्टेशन मंजूर झालेलं आहे त्याची वर्क ऑर्डरसुद्धा झालेली आहे. आता अधिक गतीनं ते काम पूर्ण करून आपल्या भागामध्ये लाईट कशी सुरळीत ठेवता येईल या दृष्टिकोनातून आमचा माझा आमदार साहेबांचा प्रयत्न राहील. तसेच पिरळे, एकशिव, कळंबोली, तांबेवाडी या गावांना या सगळ्या सबस्टेशनचा फायदा होईल. त्यामुळे निश्चिंत राहा की जेवढ्या लवकर काम करता येते तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करू. अधिक वेळ घेत नाही, लहान मुलंसुद्धा आहेत. माझी तब्येत एकदम जाम आहे, म्हणजे बोलायला सुद्धा अवघड व्हायला लागलेलं आहे मला. आणि अजून 2-3 दिवस काढायचे आहेत, कार्यक्रम आहेत, परत दिल्लीला अधिवेशनाला जायचं आहे. त्यामुळे मी क्षमा मागतो, नाहीतर अधिक वेळ बोललो असतो. पुन्हा एकदा मी ग्रामस्थांचे आणि गावातील सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनींचे या ठिकाणी आभार मानतो आणि तसंच शिक्षण संस्थेचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. हा सुंदर असा कार्यक्रम घेतला, आमचा सन्मान केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि जी काही जबाबदारी गाव खासदार म्हणून मला आणि आमदार साहेबांना जी काही तुम्ही देचाल ती परिपूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही दोघंही प्रयत्नशील राहू, एवढी ग्वाही सगळ्यांना देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद.
धन्यवाद भैयासाहेब.
आजच्या या भव्य नागरिक सन्मान सोहळ्यानिमित्त उपस्थित असलेले माढा लोकसभा मतदारसंघाचे आदरणीय खासदार भैयासाहेब आणि माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय आमदार जानकर साहेब व तसेच सर्व तालुक्यातून आलेले मान्यवर, सर्व ग्रामस्थ यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करून हा कार्यक्रम या ठिकाणी समाप्त झाला असं आश्वासित करतो आणि यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाची
मान्यवरांना विनंती आहे, सर्वांनी खाली स्थानापन्न व्हायचं आहे, बसून घ्यायचं आहे. गजीमंडळ, सर्व गजीमंडळ, संदीप वाघ सरांच्या शाळेवरती सर्वांची जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी या संस्थेचे सचिव जब्बरभाऊ शिंदे आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे, सर्वांनी खाली सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे. आणि यानंतर याच सर्व शाळेचा प्रशालेचा वार्षिक स्नेहसंमेलन तथा गॅदरिंगचा कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम लगेचच सुरू होतोय.
पहिलं सत्र ह्या कार्यक्रमाचं.
ज्युनियर कॉलेज गणेश वंदनेतील विद्यार्थ्यांनी तयारीत राहायचं आहे. गणेश वंदना.
पहिलं सत्र संपलेलं आहे आणि दुसऱ्या सत्रामध्ये आपण.